तर नमस्कार मंडळी, तर आता आलं शिमगा मंडळी, तर आता आम्ही चाललो देवळात. तर मी Mikokanivaibhav आपलं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आहे ना रुपं लागतं आहे बघा, आम्ही पोरं पोरं देवळात चाललो आहे आता. हे बघा पाठवून येतात, आता आम्ही चाललो देवळात. हे बघा सकाळ सकाळचं ऊन बघा. तर आज रुपं लागतं आहे आणि आजच्या दिवशी आहे ना आम्ही माड आणून ठेवतो आमच्या साणेजवळ, म्हणजेच जिथे माडोबा होतो ना आणून ठेवतोय. बघा ही ओली आहे, इथून माड फिरवून सरळ इकडे नेऊन ठेवतो. तर आज संध्याकाळी माडाची व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल याच ब्लॉगमध्ये. तर चला देवात जाऊया आणि बघूया तयारी कशी चालली आहे. तर मंडळी बघू शकता इकडे आहे ना, हे बघा हे आपलं सगळं देवळाचा परिसर आणि इथे आपला मोठा होम असतो, इथे आपला मोठा होम आणि तिकडे माड, आपले मंदिर. आता संध्याकाळी बघू शकता तुम्ही पूर्णपणे सगळं सजलेलं. म्हणजे बघू शकता समोरच आपले तरुण मंडळी सगळे आलेले आहेत देवळामध्ये आणि आपण आता देवळामध्ये आलो आहे. तर आता मंदिरामध्ये जाऊन बघूया कशा प्रकारे रुपं लावलं जातं. तर बघू शकता समोर आपले सोनार आपले आलेले सागवेकर, तर त्यांचं ते काम करतायत आणि आपल्या मंदिराचा गाभारा बघू शकता कशा प्रकारे दिसतोय आपल्याला व्हिडिओमध्ये. तर बघू शकता इकडे काम चाललंय ते, हे बघा. तर आपले पुजारी पण आलेत, तर पूजा पण चालूच आहे आणि पाठच्या बाजूला पालखी धुत आहेत, तर तिकडे जाऊया.
इकडे आहे रोपे बघ, हा इथं आहे ती काढावं.
तर मंडळी पालखी धुवून झाले आणि आता आपला चहा आलाय सकाळचा कोरा. आपल्या देवळामध्ये पहिला चहा भेटतोच, तर या तुम्ही पण चहा प्यायला, कोरा चहाचा आनंद घ्या आमच्यासोबत. बघू शकता कोणाला किसना.
तर मंडळी आपली झाली पूजा. तर आता आपल्याला काम आहे माडाचा जो खड्डा असतो तो पाडायचा आपल्याला, तर ते काम करूया. तर मंडळी आता आलो आहे खड्डा पाडायला, बघू शकता आमच्या मंदिराच्या बाजूला समोरच्या कांडालीमध्ये असतो माड. तर तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर आता
थांब, आयडिया दाखवतो. ठोकला तिथे ठेव फक्त.
तर मंडळी देवळातील सगळे कामं आटपून आहे ना, आता संध्याकाळी चाललो आहोत माड आणायला, म्हणजे माड बघायचा आहे, त्याच्यानंतर घेऊन येणार. तर सर्वजण चाललो आहोत कुऱ्हाड वगैरे घेऊन. तर मी पण कुऱ्हाड घेतली आणि चाललो माड आणायला. बघू शकता सगळे पोरं जण आलेत, सगळे एकत्र जमतील एका ठिकाणी. तर पोचूया आपल्या लोकेशनवरती जिथे आपला माड आहे. तर मंडळी आपण पोचलो आहोत आपल्या बोद्धवाडीमध्ये.
काटे
तर आपला माड आहे ना या वर्षीचा बोद्धवाडीमध्ये आहे खाली. तर माड बघितला नाही, तो आतमध्ये आहे. तर जाऊन बघूया आतल्या साईडला. बघू शकता माड कुठे आहे आपला. तो खालच्या बाजूला दिसतोय ना सुरमाड, तर तो आपला या वर्षीचा माड आहे. तर खाली साफसफाई चालू आहे, बघू शकता इकडे मंडळी सगळी येते आतमध्ये.
आलेला आलेला काय ह्याच्यावर आलेला?
काय म्हणतो?
चायमध्ये व्यस्त आहे सगळी.
आगे, आगे, आगे.
कोकणी बघा, कोकणी.